नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी आणि देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती या ठिकाणी बघणं गरजेचं आहे.
तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजाराचा जर विचार केला तर मागच्या पंधरा दिवसांमध्ये सोयाबीनचा भाव हा घसरला आहे आणि जी भाव पातळी साडेबारा डॉलर प्रति बुशेल्सच्या आसपास होती ती सध्या अकरा पॉईंट पंच्याहत्तर डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत घसरली आहे. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या तरी सोयाबीनचा भाव इथं दबावात दिसत आहे. जर देशांतर्गत सोयाबीन भाव पातळीचा विचार केला तर आपल्याला मी सुरुवातीला सांगितलं होतं की एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री वाढणार आहे. यामागचं कारण खत बियाणांच्या खरेदीसाठी आवश्यक असणारा पैसा. आणि असंच झालं मित्रांनो, आणि सोयाबीनची भाव पातळी तुम्हाला शंभर ते दोनशेनी घसरताना दिसली. यामुळे सध्या सोयाबीनचा बाजारभाव हा देशांतर्गत बाजारामध्ये चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान दिसत आहे. परंतु जाणकारांच्या मतानुसार पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही कमी होणार आहे. यामुळे सोयाबीनच्या भावाला या ठिकाणी आधार मिळू शकतो आणि यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा जून नंतर शंभर टक्के वाढणार आहे. पण प्रश्न पडतो की मग पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार? या प्रश्नाचं उत्तर आहे की पंधरा जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा कमीत कमी शंभर व जास्तीत जास्त दोनशे रुपयांनी वाढणार आहे आणि या वाढीमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी ही चार हजार दोनशे ते चार हजार सहाशेच्या दरम्यान आपल्याला पंधरा जून नंतर दिसणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री पंधरा जून नंतर करायला हरकत नाही, कारण सध्या दबाव आहे आणि जर पंधरा जून नंतर सोयाबीनची विक्री केली तर आपल्याला क्विंटल मागे शंभर ते दोनशे रुपयाचा फायदा होऊ शकतो, असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. तर मित्रांनो, आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र व माझी शेती. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.